पक्षात महिलांना सन्मान दिला जात नसल्याचा शिवसेना उबाठा गटाच्या महिला जिल्हा प्रमुखांचा आरोप. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नवनिर्वाचित खासदार अरविंद सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज वीस जून रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास बुलढाणा जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा बुलढाणा येथील गर्दे हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी जिल्हाभरातून शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अशात महिला जिल्हाप्रमुख जिजा राठोड यांनी आपल्या भाषणात आपली नाराजी उघड बोलून दाखवत पक्षात महिलांना सन्मान दिला जात नसल्याचा आरोप केला. जिल्हाप्रमुख जालिंद्र बुधवत यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यावर त्यांनी नाव न घेता आरोप केले आहेत. यावेळी काही पदाधिकाऱ्यांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता स्टेजवरच काही वेळ राडा पाहायला मिळाला. तर आपण या संदर्भात उद्धव ठाकरे यांच्याकडे हा प्रकार मांडणार आहे आणि महिला कार्यकारिणी बरखास्त करण्याची मागणी देखील करणार असल्याचा जिजा राठोड यांनी म्हटलं. महिला जिल्हाप्रमुख जिजा राठोड यांच्या या भाषणानंतर सभास्थळी एकच खळबळ उडाली होती.
त्या त्यांनी जोमाने त्या लढल्या, प्रत्येक खेड्यामध्ये गेल्या, असं नाही प्रत्येक मतदाराच्या घरापर्यंत त्या पोचल्या. पण कुठंतरी मात्र मला असं जाणवतंय, खरं तर मी तुमची आधी माफी मागून घेते, कारण मला जे काही या लोकसभेमध्ये घडलं किंवा मला आतापर्यंत याच्यामध्ये जे काही घडलं, आम्ही म्हणतोय आमचा शिवसेना हा पक्ष वाघाचा पक्ष आहे आणि या वाघाच्या पक्षामध्ये मातृत्वाला तेवढंच आम्ही खंबीरतेनं मान पण देत असतो. पण मला हे चूक वाटत आहे, कारण मी इथे हे बोलण्यासाठी खरं मला अरविंद साहेबांच्या समोर बोलायचं होतं की तो कुठंतरी महिलांच्या मनाचं, महिलांचं इथं खच्चीकरण केलं जातं, कारण कुठल्याही सभेला महिलेला बोलवलं जात नाही, जी मेन सभा असते त्या सभेला बोलवलं जातं. मला असं वाटतं ज्या व्यासपीठावर बसलेले पदाधिकारी आहेत त्यांनी खरंच माझी खंत ते जाणून बुजून ऐकून घ्यावी, कारण महिलांना पदं देतात नुसतं बुजगावण्यासारखी, महिलांना बसायला लावतात नुसतं बुजगावण्यासारखी. मग महिला नुसतं बुजगावण्या आहेत का? मग महिलांना तेवढ्यासाठी तुम्ही या पक्षामध्ये घेत असता का? महिलांना कुठलीही किंमत दिली जात नाही, स्टेजवर बसवतात पाच मिनिटासाठी, पाच मिनिटांना खाली उतरवलं जाते. म्हणजे महिलांना काय करावं? कुठल्याही महिलेला निर्णय प्रक्रियेमध्ये भाग घेतला जात नाही, कारण जर ही सभा असेल तर या निर्णय प्रक्रियेमध्ये मी आहे, चंद्राताई बडे आहे. आज चंद्राताई बडे पस्तीस वर्षापासून मला वाटतं त्या जिल्हा महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका आहे, म्हणजे जिल्हा प्रमुख हे पद त्यांच्याकडे आहे. महिला हा एक भाग, आपण समाजाचा एक भाग असं म्हणतोय, पण रथाची दोन चाकं जे मानल्या जातात संसाररूपी रथाची, त्या चाकाचा एक भाग आपण हा एक चाक म्हणून समजला जातो, त्या चाकाला मागं घेतल्याचं काम इथं केलं जातं असं मला वाटतं.
आपल्याला माझी लायकी वाटली असेल म्हणून यांनी मला पद दिलं.
या ठिकाणी सन्माननीय सन्माननीय या ठिकाणी.
आणि या मेळाव्यात आपण आपल्या भाषणामध्ये या ठिकाणी खंत व्यक्त केली. काय नेमकी खंत आहे? महिलांना सन्मान दिला जात नाही का?
अं, दादा, तुम्ही जे बोलताय की आज अरविंद साहेब आलेले होते इथे आणि कार्यकर्त्यांचा आमचा मेळावा होता, पण वरच्या लेवलला महिलांना इथे मानपान दिला जातो, सगळ्या गोष्टी दिल्या जातात, पण आपल्या जिल्ह्यात मात्र महिलांना दुजाभाव दिला जातो. कारण गेल्या दीड वर्षापासून मला जिल्हा महिला आघाडीचं पद दिलं, नुसतंच पद दिलं, पण कुठल्याही कुठल्या याच्या कार्यक्रमामध्ये जेव्हा मोठे कार्यक्रम असतात जिल्ह्याच्या लेवलला तेव्हाच ते सहभागी करून घेतात. जेव्हा विधानसभाच्या बैठका लावल्या गेल्या त्यांनी आढावा बैठका, त्यावेळी मला त्यांनी सहभागी करून घेतलं गेलं नाही. कुठलाही त्यांचा फोन नसतो, कुठलाही त्यांचं काही नसतं. आम्ही जेव्हा त्यांना स्वतःहून फोन करतो त्यावेळी ते फोन सुद्धा उचलत नाही इथले जिल्हा प्रमुख. त्यामुळे मग थोडंसं असं वाटतं की प्रत्येक वेळी महिलांचं का खच्चीकरण करतात हे, आणि एकीकडे म्हणतात की महिलांची संघटन बांधणी ही कमकुवत आहे, तर मग या पद्धतीचं जर यांचं महिलांचं खच्चीकरण असेल तर खरंच महिलांचं संघटन बांधणी वाढन कसं? हे नुसतं माझंच मत नाही, तर संपूर्ण जिल्हाभरातल्या महिलांचं हे मत आहे. मी जेव्हापासून जिल्हा अध्यक्ष पद घेतलं, जिल्हा प्रमुख पद, तेव्हापासून माझ्या मागे महिलांचा, आता इथे ज्या महिला आहेत ह्या सगळ्या अं, खामगावच्या आहे, लोणारच्याही आहेत आणि आपल्या बुलढाण्याच्या पण आहेत. पण सगळ्यांना असं वाटतं की महिलांना कुठेतरी कमीपणा जाणवतात आणि जेव्हा आपण बोलायची संधी असेल, स्टेजवर हे असेल, त्यावेळी महिलांना कुठेही दिल्या जात नाही.
याला सर्व जबाबदार बुधवार.
आणि अं, तसं मी म्हणत नाही बुधवत भाऊ जबाबदार आहे म्हणून, पण एक असं वाटतं की पु- पुरुषी अहंकार हा जबाबदार असावा, असं एक माझ्या मनात ही माझी एक खंत आहे की बाबा महिला
आपला आरोप थेट कोणावर आहे? जिल्हा कार्यकारिणीवर आहे, विभाग कार्यकारिणीवर की राज्य कार्यकारिणीवर?
हम्म, जिल्ह्यातल्याच याच्यावर आहे, माझं वरिष्ठांवर तर अजिबात नाही. मी जेव्हा पुणे मुंबईत जाते त्यावेळी तिथल्या महिलांना खूप मोठा मान सन्मान दिला जातो, पण जिल्ह्यामध्ये मात्र त्या पद्धतीचा.